High security registered number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. या प्लेट्सचे महाराष्ट्रातले दर इतर राज्यांच्या तुलनेत जास्त आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पदवीबाबत दिल्ली विद्यापीठानं आपली भूमिका न्यायालयात मांडली आहे. देशात एक मार्च पासून अनेक नियम बदलणार आहेत. याचा थेट तुमच्या खिशावर परिणाम होणार आहे. तर महाकुंभ मेळ्याची सांगता झाली असून योगी सरकारनं स्वच्छता कर्मचाऱ्यांना बोनस आणि विमा संरक्षणाची घोषणा केली आहे. याशिवाय एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असल्यास इतर पॅन कार्ड जमा करावी लागणार आहेत, अन्यथा दंडात्मक कारवाई होईल. तर चॅम्पियन्स ट्रॉफीत बांगलादेश पाकिस्तानचे हात रिकामेच राहिले आहेत, तर भारत न्यूझीलंड सेमीफायनलला पोहोचले आहेत. रणबीरला रेड फ्लॅग म्हणणाऱ्या फॅन पेजच्या पोस्टवर पत्नी आलिया भटनं रिॲक्शन दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठ्ठावीस फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर वन Marathi news वेबसाईटचं पॉडकास्ट सकाळचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रात वाहनांच्या सिक्युरिटी नंबर प्लेटच्या दरांबाबतची. रस्ते सुरक्षा आणि वाहनांशी संबंधित गुन्हे रोखण्यासाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणवीसच्या आधीच्या वाहनांना H S R P number plate तीस एप्रिलपर्यंत बसवावी लागणार आहे. मात्र त्यासाठी जास्त शुल्क आकारलं जात आहे. याशिवाय प्लेट बसवण्यासाठी सुद्धा शंभर रुपये घेतले जात आहेत. शुल्क कमी करावं अशी मागणी वाहतूक संघटनांनी केली आहे. येत्या दोन महिन्यात दीड कोटी वाहनांना नंबर प्लेट्स बसवण्याचं ध्येय आहे. मात्र आतापर्यंत फक्त तीन लाख वाहनांनाच नंबर प्लेट बसवण्यात आलेली आहे. तमिळनाडू, झारखंड, पुद्दुचेरी, केरळ या राज्यांमध्ये याची अंमलबजावणी सुरू झालेली नाहीये. दराबाबत आक्षेपांनंतर तिथं कंत्राटासाठी पुन्हा निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. तर पंजाब, जम्मू काश्मीर आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये नंबर प्लेट्स बदलण्यास सुरुवात झाली आहे. उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, दीव दमण, पश्चिम बंगाल, अंदमान निकोबार, ओडिसा, बिहार, सिक्कीम, आसाम, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, मेघालय, चंडीगड, हरियाणा, गोवा आणि केरळ या राज्यांमध्ये वेगवेगळे दर आहेत. दुचाकीसाठी चारशे वीस रुपये ते चारशे ऐंशी रुपये, तीन चाकीसाठी चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये, चार चाकी व ट्रकसाठी चारशे नव्वद ते आठशे रुपयांपर्यंत शुल्क आकारण्यात येत आहे. परिवहन आयुक्तालयानं केंद्र सरकारला याबाबत माहिती दिली आहे. अजूनही महाराष्ट्रातल्या तब्बल एक कोटी सत्तेचाळीस वाहनधारकांनी एच एस आर पी बसवलेली नाहीये. पण तीस एप्रिलपर्यंत सर्व वाहनांना ती नंबर प्लेट बसवली जाईल असं प्रतिज्ञापत्र सरकारकडनं सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आलेलं आहे.
दुचाकी, रिक्षा, कार, ट्रक, मोटरीला ती नंबर प्लेट बसवण्याचं शुल्क जादा आहे. सर्वाधिक दर असलेल्या तीन कंपन्यांना तो ठेका देण्यात आलेला आहे. हातावरील पोट असलेल्या रिक्षा चालकांना नंबर प्लेट बसवण्यासाठी चारशे साठ रुपये द्यावे लागत आहेत. तेच शुल्क गुजरातमध्ये दोनशे रुपये, गोव्यामध्ये एकशे पंचावन्न रुपये, पंजाबमध्ये दोनशे सत्तर आणि आंध्र प्रदेशमध्ये दोनशे ब्याऐंशी रुपये इतकं आहे. याबाबत राष्ट्रवादी मोटार मालक वाहतूक संघटनेनं निवेदन दिलंय, तर संभाजी आरमार संघटनेनं ही सक्ती थांबवावी असं निवेदन दिलंय. परिवहन आयुक्तांनी जास्त असलेल्या दराबाबत सांगितलं की नंबर प्लेट बसवण्यासाठी शंभर रुपये हे शुल्क मूळ दरात समाविष्ट आहे, त्यामुळे ते शुल्क आपल्याकडे जास्त दिसतंय. आपल्याकडे आकारण्यात येणारे हे दर इतर राज्यांप्रमाणेच असल्याचंही परिवहन आयुक्त म्हणाले. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पदवीबाबतची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पदवीबाबत दिल्ली विद्यापीठानं हायकोर्टात भूमिका मांडली आहे. आपच्या कार्यकर्त्यांनी आरटीआयच्या अंतर्गत पंतप्रधानांच्या पदवीची माहिती मागवली होती. यावर माहिती देण्याचे निर्देश विद्यापीठाला दोन हजार सतरामध्ये देण्यात आले होते, पण कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आम्ही पदवी दाखवणार नाही अशी भूमिका दिल्ली विद्यापीठानं घेतली. आरटीआय अंतर्गत अर्जदाराला पदवीची माहिती देण्याचा आदेश रद्द करावा अशी विनंती सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केलेली आहे. दरम्यान यावर उच्च न्यायालयानं निकाल राखून ठेवलेला आहे. पंतप्रधान मोदींनी पदवीबाबतची खरी माहिती जनतेसमोर आणावी असं आवाहन आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी दोन हजार सोळामध्ये केलं होतं. त्यानंतर आरटीआय अंतर्गत अर्ज दाखल करत मोदी यांच्या पदवीची माहिती मागितली होती. दिल्ली विद्यापीठानं याला विरोध करत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. पंतप्रधान मोदींनी निवडणूक अर्जात दिल्ली विद्यापीठातून राजकीय विज्ञान विषयात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बी एची पदवी घेतल्याची माहिती दिली होती. केजरीवाल यांनी यावर शंका उपस्थित करत शैक्षणिक पात्रता सार्वजनिक करण्याची मागणी केली होती. मात्र ही माहिती वैयक्तिक असल्यामुळे सार्वजनिक करता येणार नाही असं दिल्ली विद्यापीठानं म्हटलं होतं. पंतप्रधान मोदींची पदवी न्यायालयात दाखवू पण अनोळखी व्यक्तीला नाही असं दिल्ली विद्यापीठानं न्यायालयात सांगितलंय. एखाद्याची पदवी ही त्याची वैयक्तिक माहिती आहे, ती आरटीआय कायद्याअंतर्गत मागवली जाऊ शकत नाही असा युक्तिवाद सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात एक मार्चपासनं बदलणाऱ्या नियमांची. मार्च महिन्याच्या एक तारखेपासनं अनेक नियम बदलतायत, त्यामुळे थेट तुमच्या खिशावर परिणाम होऊ शकतोय.
एफ डी, एफ डीवरलं व्याजदर, एल पी जीची किंमत याशिवाय इतरही काही बदल होणार आहेत. मुदत ठेव योजनेत बदल करणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. मार्च दोन हजार पंचवीस पासनं बँक एफ डीच्या नियमात बदल होत आहेत. मुदत ठेवीच्या माध्यमातून गुंतवणूक करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हे नवे बदल फायद्याचे ठरणार आहेत. बँकांनी एफ डी दरात बदल केले असून व्याजदर कमी जास्त होऊ शकतं. पाच किंवा कमी कालावधीसाठी गुंतवणूक करणाऱ्यांवर नव्या दरांचा परिणाम होऊ शकतो. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल होण्याची शक्यता आहे. तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जीच्या दराचा आढावा घेतात. सुधारित किमती एक मार्चला सकाळी सहा वाजता जाहीर केल्या जातील. एअर टर्बाईन इंधन आणि C N G P N जीच्या किमतीतही बदल होतील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे महाकुंभ मेळ्यातल्या कर्मचाऱ्यांसाठी योगींनी केलेल्या घोषणेची. महाकुंभ मेळ्याच्या सांगतेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराजमध्ये आढावा घेतला. यावेळी योगी आदित्यनाथ यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये बोनस जाहीर केलाय. स्वच्छता कर्मचाऱ्यांना किमान मासिक वेतन सोळा हजार रुपये करण्याची घोषणा सुद्धा केली आहे. सर्व कर्मचाऱ्यांवर पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचार मोफत केले जातील. तसंच नाव चालकांनी नोंदणी केल्यास पाच लाखांचे विमा संरक्षणही दिले जाईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड्स असलेल्यांसाठी. केंद्र सरकारनं PAN two point O launch केलंय. यामागे डुप्लिकेट पॅन काढून टाकण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असेल तर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तुम्ही एक्स्ट्रा असलेलं पॅन कार्ड जमा केलं नाही तर दहा हजार रुपये दंड भरावा लागेल. एक पॅन कार्ड जमा करताना वैध असलेलं पॅन कार्ड आधारशी लिंक केल्याची खात्री करून घ्या. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. चॅम्पियन्स ट्रॉफीत पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यातला सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. दोन्ही संघांना एक एक गुण देण्यात आलेला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीतला दोन्ही संघांचा प्रवास विजयाशिवायच संपुष्टात आलाय. तर अ गटातून भारत आणि न्यूझीलंड सेमीफायनलला पोहोचले आहेत. पाकिस्तान गतविजेते असून ते यावेळी स्पर्धेचे मुख्य आयोजक होते. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. Red flag, womaniser, mama's boy अशी लेबल्स रणबीर कपूरला लावणाऱ्या पोस्टरवर पत्नी आलिया भटनं प्रतिक्रिया दिली आहे. एका फॅन पेजनं रणबीरला वुमनायझर, ममाज बॉय असे टॅग्स लावले होते, पण आलिया भटनं यावर कमेंट न करता केवळ पोस्टला लाईक केलंय. आलियानं लाईक केल्यानंतरही अनेक चाहत्यांनी पोस्टवर कमेंट केले आहेत. आलियाच्या या शांतपणे रिॲक्ट होण्याच्या भूमिकेचं चाहत्यांनी कौतुक केलंय.
हे होतं देशातलं number one Marathi news website podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.